मी Dr.Umesh Mundada यांच्या वतीने बोलत आहे आणि आज आपण चर्चा करणार आहोत अशा विषयाबद्दल किंवा अशा उपचारांबद्दल ज्याने जगभरातील लाखो पुरुषांच्या आयुष्यात नवा आत्मविश्वास, नवी ऊर्जा आणि नवी जवळीक आणली आहे. नाव आहे पी शॉट, ज्याला वैद्यकीय भाषेत प्रियापस शॉट्स म्हटलं जातं. अनेक पुरुषांना वयानुसार किंवा काही कारणांमुळे लैंगिक क्षमता घट होणे, Erectile dysfunction किंवा स्टॅमिना कमी होण्याचा त्रास होतो. काहींना औषधं, क्रीम किंवा या उपचारांनी तात्पुरती मर्यादित फायदा होतो देखील, पण दीर्घकालासाठी आणि नैसर्गिक परिणाम हवा असेल तर पी शॉट्स एक क्रांतिकारक उपाय ठरू शकतो. Dr.Umesh Mundada हे या विषयातील महाराष्ट्रातील अग्रगण्य नाव आहे. Dr.Umesh Mundada यांचे आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ते एक अनुभवी क्लिनिकल Sexologist म्हणून गेली 40 वर्ष या क्षेत्रात कार्यरत आहे आणि त्यांनी हजारो रुग्णांना योग्य मार्गदर्शन आणि यशस्वी उपचार दिले. महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर अशा अनेक शहरांमध्ये त्यांचे क्लिनिक्स आहेत, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. डॉक्टर मुंदडा सोमवार ते शुक्रवार संभाजीनगर आणि पुणे मुंबईला शनिवार रविवारी प्रॅक्टिस करत असतात. आता पी शॉट्स म्हणजे नेमकं काय, तर हा एक नॉन सर्जिकल, नैसर्गिक आणि सुरक्षित उपाय आहे जो पुरुषांच्या रक्तातून घेतलेल्या प्लेटलेट्स रिच प्लाझ्मा म्हणजे PRP चा वापर करतो. आपल्या शरीरातील प्लेटलेट्समध्ये ग्रोथ फॅक्टर्स असतात जे शरीरातील ऊतींची दुरुस्ती आणि पुनरुत्पादन करतात. पी शॉट प्रक्रियेतील रुग्णांच्या स्वतःच्या रक्तातून PRP वेगळं करून ते थेट लिंगाच्या ऊतीमध्ये दिलं जातं. यामुळे त्या भागातील रक्तपुरवठा वाढतो, ऊती अधिक मजबूत होतात आणि नैसर्गिकरित्या इरेक्शनची ताकद आणि कालावधी सुधारतो. डॉक्टर मुंदडा सांगतात की पी शॉट्सचे परिणाम अनेक वेळा पहिल्या काही आठवड्यापासून जाणवू लागतात. केवळ Erectile dysfunction असणाऱ्या रुग्णांनाच नव्हे तर स्टॅमिना कमी असणाऱ्या, सेक्शुअल परफॉर्मन्सबद्दल आत्मविश्वास हरवलेल्या किंवा वयानुसार नैसर्गिक ताकद कमी झालेल्या पुरुषांनाही हा उपचार फायदेशीर ठरतो. शिवाय यामध्ये कोणतेही केमिकल किंवा सिंथेटिक्स पदार्थ वापरले जात नाही, कारण सगळं काही आपल्या स्वतःच्या शरीरातून घेतलं जातं, त्यामुळे साईड इफेक्टचा धोका जवळजवळ नसतोच. पी शॉट्स फक्त शरीरातील बदल घडवत नाही तर मानसिक पातळीवरही मोठा फरक घडवतो. पुरुषांचा आत्मविश्वास वाढतो, जोडीदारासोबत संवाद आणि जवळीकता सुधारते आणि वैवाहिक जीवनात समाधानाची नवी पातळी येते. अनेक रुग्णांच्या अनुभवातून हे दिसून आलं आहे की पी शॉट्स नंतर त्यांनी केवळ बेडरूममधील परफॉर्मन्सच नाही तर दैनंदिन जीवनातही नवी ऊर्जा, सकारात्मकता अनुभवली आहे. म्हणूनच जर तुम्हालाही तुमचं लैंगिक आरोग्य सुधारायचं असेल, स्टॅमिना वाढवायचं असेल किंवा Erectile dysfunction सारख्या समस्यांना नैसर्गिक पद्धतीने दूर करायचं असेल तर पी शॉट्स हा एक उत्तम पर्याय आहे. डॉक्टर मुंदडा यांच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये हा उपचार अत्याधुनिक तंत्रज्ञान, स्वच्छता आणि गोपनीयतेसह केला जातो.
तर तुम्हाला या उपचाराबद्दल अधिक माहिती हवी असेल किंवा अपॉइंटमेंट बुक करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर लगेचच संपर्क करा. तुमचं आरोग्य आणि नात्यातील समाधान दोन्हीही परत मिळवण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. जर तुम्हाला पी शॉट्स किंवा पुरुषांच्या लैंगिक आरोग्याशी संबंधित कुठलेही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. Dr.Umesh Mundada स्वतः तुमचे प्रश्नांची उत्तरं देतील. आणि जर तुम्हाला तुमच्या समस्येबद्दल थेट डॉक्टरांना बोलायचं असेल तर अजिबात संकोच करू नका. स्क्रीनवर नंबर आहे, लगेचच फोन उचला, अपॉइंटमेंट बुक करा आणि जवळच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकला भेट द्या. तुमची गोपनीयता आमच्यासाठी महत्त्वाची आहे आणि प्रत्येक रुग्णाला व्यक्तिगत मार्गदर्शन देणं ही आमची बांधिलकी आहे. तर भेटूया नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.